वडोदबाजार पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या बाबरा येथे 25 तारखेला धुलिवंदनच्या दिवशी ड्राय डे असताना अडाणी गल्लीत राहणाऱ्या ललिता राजेंद्र महाजन या राहत्या घरात अवैधरित्या दारू विक्री करत असताना पोलिसांनी मिळून आणलेल्या त्यांच्या विरुद्ध वडोदबाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 25 तारखेला police station हडको कॉन्स्टेबल शंकर चव्हाण, पोलीस अंमलदार दत्ता मोरे, पोलीस नाईक दराडे, गावंडे आदी पोलीस कर्मचारी हे बाबरा हद्दीमध्ये धंदे विरुद्ध कारवाई करण्यासाठी गेले असताना ते बाबरा येथील शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आले. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आले असता बाबरा येथील अडाणी गल्लीत राहणाऱ्या ललिता राजेंद्र महाजन या आपल्या स्वतःच्या राहत्या घरात विनापरवाना दारू विक्री करत असल्याची माहिती खबऱ्यांमार्फत पोलिसांनी मिळवून दिली असता त्यांनी पंच महिला व कर्मचारी यांना कारवाईसाठी बोलावले व माहिती मिळाल्या ठिकाणी पोलीस पोहोचले असता त्या ठिकाणी ललिता राजेंद्र महाजन वय वर्ष 42 यांना विनापरवाना विदेशी दारू विक्री करताना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून मॅकडॉल नंबर 1च्या 13 बाटल्या तर 90 mlच्या 3 बाटल्या तर एम्पियर ब्लूच्या नावाच्या 4 बाटल्या तर आयकॉनिया 4 बाटल्या, गोवा जीनच्या 3 बाटल्या, ऑफिसर चॉईसच्या 90 mlच्या 3 बाटल्या असा एकूण 7310 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी मिळवून आणला असता त्यांनी आरोपी महिलाविरुद्ध maharashtra दारू बंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.